तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्यासोबत मथुरची एक खूप मोठी फॅन भेटलेली आहे आपल्याला. दीदी, दीदी नाव काय तुझं?
किमया.
अं, किमया. अं, कुठून आली तू?
सराई.
सराईवरून. तर अं, मथुरला तू कधीपासून बघतेस?
मी जेव्हा पाचवीला होते ना, तेव्हा मला बैलगाड्यांचा नाद लागला. त्यामध्ये मथुर मला टी व्हीमध्ये, इंस्टावर मी बघायला लागले. त्याबद्दल मला मथुर खूप आवडायला.
मथुर अं, ज आता तुला कसं वाटतंय, मथुर फायनली तुमच्या या अलिबागमध्ये दाखल झालाय आणि जेव्हा तू व्हिडिओमध्ये बघायची तेव्हाचा एक्सपिरियन्स आणि आता समोर बघतेस तेव्हाचा एक्सपिरियन्स काय आहे?
आता खूप छान वाटतं, कारण मोबाईलमध्ये ते इतकं हे वाटेल की मथुरला आम्ही घाटामध्ये बघायला जाऊ, पण नाही गेलो. पण तुम्ही आमच्याकडे आल्याबद्दल धन्यवाद.
पर परंतु याबद्दल काय बोलशील की तुझी इच्छा होती का मथुरला भेटावं? तू आता बोलली की घाटावरती जाणार होतो आम्ही मथुरला भेटायला, परंतु मथुर चालत चालत तुमच्या समोर आलाय, तुमच्या पायापाशी आलाय. त्याबद्दल राहुल दादांबद्दल आणि या मथुरबद्दल काय बोलशील? अ, तू आम्हाला असं समजले की तू पेपरला असतेस, कॉलेजला असतेस, परंतु कॉलेजची बंक वगैरे मारून तू मथुरची शर्यत असली का मथुरची शर्यत बघतेस घरी येऊन, हे खरं आहे का?
हो हो.
अ, दीदी तुझं नाव काय?
एंजल.
एंजल. तू पण मथुरची फॅन आहे.
हो.
आणि या दोघींचे आपण खास आकर्षण बघितलं ना, तर या दोघींनी आहे ना हातावरती मथुरचं नाव काढलेलं आहे. जरा दाखव, हे बघा, दोघींनी मथुरचं नाव हातावरती काढलंय. म्हणजे याच्यावरून तुम्ही समजू शकता की या आपल्या बिंजोडच्या बादशाचं मथुरवरचं प्रेम लोकांवरती किती आहे. आणि तो अलिबागमध्ये आलाय या दोन चिमुकल्यांना भेटण्यासाठी, या सर्व पब्लिकला भेटण्यासाठी. आणि दीदी, आता आज अ, तुमच्या या जो मैदान आहे शर्यतींचा, तिथे मथुर जाणार आहे आणि तिथे पब्लिक किती असणार आहे तरी?
उलट गाड्या बघण्यासाठी कमीच, मथुरच्या जवळच जास्त.
अ, तुमचे कोणते बैल आहेत का?
आमच्या गावातले नसते तर असे बाकीचे बापले वावे इकडले असतात बाहेर.
पण अ, तुला मथुर सोडून अन्यथा अजून कोणती कोणती बैले आवडतात?
कोण मथुर.
फक्त मथुरच.
हां.
हा, हे प्रेम आहे मित्रांनो मथुरवरचं. अ, आ, हा मंडळी, काल सुद्धा रात्री दोन वाजेपर्यंत ताई आपली इथे होती आणि तिने फोटो वगैरे काढले. म्हणजे हे प्रेम कसं तयार झालं या मथुरवरचं तुझ्याबद्दल? म्हणजे काय एवढा आवडतो हा बैल तुला?
कारण आहेच तो तसा.
अ, नक्कीच तो आहे तसा. स्वतःच्या पलावरती त्यांनी एवढी सारी पब्लिक गोळा केली आहे. आणि ह्या दोन ताई आहेत, तुझं नाव काय बोलते? किमया आणि एंजल. अ, या दोन ताई अ, खूप मोठ्या फॅन आहेत आपल्या मथुरच्या. असे असंख्य फॅन आपल्याला आज या अलिबाग नगरीमध्ये भेटणार आहेत. सर्वांच्या मुलाखती आपण घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.